तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक शुद्ध व अशुद्ध शब्द ओळखणे. प्रश्न पहिला, खालीलपैकी शुद्ध शब्दांचा पर्याय ओळखा. एक नीती, दोन भूमी, तीन दिवा, चार झुंज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 झुंज. प्रश्न दुसरा, खालीलपैकी शुद्ध शब्दांचा पर्याय ओळखा. एक दिशा, दोन दिवाळी, तीन दिवस, चार दिनकर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 दिशा. प्रश्न तिसरा, खालीलपैकी अशुद्ध शब्दांचा पर्याय ओळखा. एक सुगी, दोन गाणी, तीन कीर्ती, चार प्रीती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 गाणी. प्रश्न चौथा, खालीलपैकी अशुद्ध शब्दांचा पर्याय ओळखा. एक तिखट, दोन वसंत, तीन म्हणून, चार सूर्यास्त. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 तिखट. प्रश्न पाचवा, खालीलपैकी शुद्ध नसलेला शब्द ओळखा. एक गुलाम, दोन सूर्योदय, तीन सुमन, चार इतिहास. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 सुमन. प्रश्न सहावा, खालीलपैकी शुद्ध नसलेला शब्द ओळखा. एक सचिव, दोन सखाळ, तीन दुःख, चार आशीर्वाद.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, सखाळ. प्रश्न सातवा. पुढीलपैकी शुद्ध शब्दांचा पर्याय निवडा. 1 काळजी, 2 अतिथी, 3 काळीज, 4 जीवन. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, काळीज. प्रश्न आठवा. पुढीलपैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. 1 इतिहास, 2 प्रतिकूल, 3 अंतरिक्ष, 4 माणुसकी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, अंतरिक्ष. प्रश्न नववा. पुढीलपैकी अशुद्ध शब्दांचा पर्याय निवडा. 1 ज्योतिषी, 2 ऐश्वर्य, 3 माहिती, 4 जिज्ञासू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, ज्योतिषी. प्रश्न दहावा. खालीलपैकी शुद्ध नसलेला शब्द ओळखा. 1 पारितोषिक, 2 आशीर्वाद, 3 विभिन्न, 4 साप्ताहिक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, साप्ताहिक.